आज आयुक्तांच्या बरोबर शहरामधल्या निरनिराळ्या विषयांच्या संबंधामध्ये भेट घेतली. संबंधित खात्यांचे अधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. नुकताच जो आपण आपला दवाखाना या विषयाबद्दल फार मोठा त्यांना पगार मिळालेले नाहीत, त्याच्यामध्ये अनियमितता आहे, ते बंद झाले, याच्या संबंधी जे आपण आवाज उठवला होता, तर 2 दिवसामध्ये या सर्व डॉक्टरपासून कर्मचाऱ्यांना पगार त्यांचे जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी हे जे दवाखाने ज्यांची भाडी थकलेली आहे, ज्यांच्या जागा घेतल्या होत्या, ती भाडी देखील 2 दिवसामध्ये दिली जाणार आहे. त्या ठेकेदाराला जो कर्नाटकमधला होता त्याला ब्लॅकलिस्ट पण केलेलं आहे आणि त्याची दंडात्मक कारवाई जी आहे ती कठोरपणे केली जाणार आहे, अशा प्रकारचं आयुक्तांनी सांगितलं. पण याला पर्यायी व्यवस्था पण उभ्या राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ही शासनाच्या माध्यमातून, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आरोग्य मंदिरं उभी करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. जवळजवळ 44 ठिकाणी ही आरोग्य मंदिरं उभी राहणार आहेत. मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलं की याच्यावर योग्य पद्धतीने मॉनिटरिंग ठेवा. ही आरोग्य सेवा गोरगरीब आमच्या लोकांना योग्य पद्धतीने मिळते की नाही, नाहीतर आकडा मोठा 43 आरोग्य मंदिरं अजून वाढणार आहेत नोव्हेंबरपर्यंत आणि प्रत्यक्ष 68 पर्यंत जाणार आहेत. पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आरोग्य सेवा उपलब्ध नाही झाली तर ती योग्य होणार नाही आणि ती सगळी दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. दुसरा विषय जो आहे तो फेरीवाला जो धोरण जे आहे हे यांनी वासनात गुंडाळलं होतं. आता काही अधिकारी जे आहेत ते निलंबित पण झालेले आहेत. जे साठलोटी चालू होती ती पण नाही आहेत आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरणाला प्राधान्य द्या. जागोजागी निरनिराळ्या प्रकारचे म्हणजे गॅसच्या शेगड्या, स्टोव सगळीकडे अशा पद्धतीचे जर झाले तर फार मोठा धोका सुरक्षेला पण निर्माण होऊ शकतो. त्यामुळे फेरीवाला धोरण हे ताबडतोब अंमलबजावणी करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. लसीकरणाचे विषय आहेत. आपण या ढोकाळी गावामध्ये एक मल्टी अशा प्रकारचं सेंटर उभं करतोय, त्याचं देखील नारळ ताबडतोब फुटला फोडणार आहे की ज्याच्यामध्ये जिम असेल, आरोग्य केंद्र असेल आणि त्या भागामधल्या सगळ्या लोकांच्या करता वरती हॉल असेल, अशा प्रकारचं ते डिझाईन मीच पाठपुरावा करत होतो आणि त्याचं त्या ठिकाणी आता सुरुवात होते आहे. आज त्या निमित्ताने हा जो मालमत्ता विभागाकडे महापालिकेच्या अनेक ज्या वास्तू आहेत त्या वास्तू आयजीच्या जीवावर बायजी उदार वास्तू महापालिकेची आणि त्या वास्तूचे मालक जे आहेत ते निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळ्या लोक होऊन बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याची एक आठवड्यामध्ये श्वेतपत्रिका मला मिळाली पाहिजे मी सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी सर्वसामान्य माणसाला त्याचा उपयोग झाला पाहिजे. ज्याच्याकडे चावी आहे तो त्याचा मालक झाला तर कसं चालेल? ती महापालिकेच्या वास्तू आहेत. अशा असंख्य वास्तू ठाण्यामध्ये आहेत की ज्याचा ठाणेकरांना लाभ हा झालाच पाहिजे आणि त्याचं देखील पुढच्या काळामध्ये अंमलबजावणी करण्याच्या संबंधी आमचं आयुक्तांना बोलणं झालंय. दिव्यांग अशा प्रकारच्या शाळा, मतिमंद मुलांच्या शाळा अशा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. अगदी जागृती पालक संस्था तर 25-30 वर्षापासून आहे, तर यांना कुठे ना कुठे निवासी अशा प्रकारचं हॉस्टेल याची गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करत होतो आणि त्यांनी याच्या संबंधामध्ये देखील दखल घेऊन शहर विकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की हे जे रिझर्व्ह भूखंड आहे त्याचा महापालिका आणि जॉईंट व्हेंचरमधून काय करता येईल ते आपण बघून यांना आपण व्यवस्था करणं हे अतिशय गरजेची झालेली आहे आणि ते देखील या निमित्ताने होणार आहे. धर्मवीर नगर नावाचा फार मोठा वसाहत आहे आणि याच्यामध्ये आत्ताच 6, 7, 8 बिल्डिंगमध्ये दुरुस्तीची अत्यंत गरज आहे. म्हणजे तिथे पावसाळा आता 4 महिने चालू आहे, तिथे निरनिराळे स्लॅब आहेत, लिफ्ट खराब होते, अजून त्यांच्या मालकीच्या झालेल्या नाहीत, रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता देखील वेगळं बजेट कबूल त्यांनी केलेलं आहे आणि त्या संबंधात देखील ते काम जे आहे ते सुरू करणार आहे. असं सर्वसामान्यांच्या करता आता सफाई कामगार आहेत, काही टेम्पररी काम करणारे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, अशा सगळ्या विषयामध्ये या 2 तासाच्या मीटिंगमध्ये आमच्या चर्चा झाल्या. अजून एक ठाणे शहरामध्ये करण्यासारखं रंग संग्रहालय म्हणून त्यांना मी सुचवलं आहे की ज्या माध्यमातून कलर म्युझियम एक ठाण्यामध्ये आपण निर्माण करावं, की ठाण्यामध्ये अन्य लोक देखील त्या ठिकाणी येतील, तर त्याच्या संबंधी देखील कला दालन जे आपलं आत्ता आहे कापूरबावडी नाक्यावर, ते आता बंद अवस्थेत आहे, त्याचं नूतनीकरण करून त्या ठिकाणी करण्याचा प्रस्ताव जो आहे तो देखील आपण त्यांना दिलेला आहे. तर त्याचा देखील पुढच्या काळामध्ये ते त्यांनी मान्य केलं आहे, पण प्रत्यक्षामध्ये ते करण्यासंबंधी शेवटचा एक महत्त्वाचा विषय की अनेक करोडो रुपये या शहरामध्ये निरनिराळ्या माध्यमातून येतात, परंतु त्याचं योग्य पद्धतीने त्याचं खर्च होत नाही आणि मध्यामध्ये गफले होतात, त्याचं लोकप्रतिनिधींनाही काही दाखवलं जात नाही. आणि त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगितलंय की आता हे जे तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाकरता 20 एक कोटी रुपये आलेले आहेत. आता हे कसं करणार आहेत, काय करणार, यांना आम्हाला पॉवर पॉईंट प्रोजेक्ट दाखवा. त्याच्यामध्ये नागरिकांच्याही सूचना असतात, परंतु त्याची अतिशय पारदर्शकपणे, एवढे पैसे आहेत, जनतेचे पैसे आहेत आणि त्याची अंमलबजावणी पारदर्शकपणे होण्याकरता आपण हे करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने देखील त्यांनी ते अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये या तलावाचं सुशोभीकरण पारदर्शक होण्याच्या दृष्टीने माझा कटाक्ष राहणार आहे आणि चौकीदार म्हणून मी त्या ठिकाणी बघणार आहे, कारण की पैसे येतात आणि योग्य दिशेने योग्य पद्धतीने ते खर्च होत नाही आणि त्याच्यामुळे त्याचे पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. तर त्यासंबंधी देखील या निमित्ताने आमची सविस्तर चर्चा झाली.
फेरीला 2000 रुपये बाहेरचे फेरीवाले मोठी गर्दी करतात आहेत आणि लोकांना चालण्यासाठी बस पण जायला तिथे जागा नसते मोठ्या प्रमाणात.
फेरीवाला धोरण का डिले केलं गेलं हे मी आता लोकांना सांगायला नको. याच्यामध्ये अनेक प्रकारचे एकात एक हातात हात होते. फार मोठी मलई जी आहे ती या ठिकाणी मिळत होती आणि त्याच्यामुळे हे किती लांबलं जाईल तेवढं लांबवा, त्याच्याकरता ते फेरीवाला धोरण अंमलबजावणी त्याची होत नव्हती. पण त्याची आता त्यांनी स्पष्टपणे या एक ज्याला म्हणता येईल एक वेळ दिलेली आहे की त्या वेळेच्या आतमध्ये हे फेरीवाला धोरणाची आपण पुन्हा ती समिती बनवा, फेरीवाला समिती, आणि त्याचं नक्की त्याचं रजिस्ट्रेशन किती फेरीवाल्यांचं आहे ते पूर्ण करा आणि त्याची निवडणूक घेऊन हे फेरीवाला धोरण राबवा.